Navi Mumbai मध्ये 12वी कॉमर्सच्या उत्तरपत्रिका सापडल्यात. 28 फेब्रुवारीला 12वी कॉमर्सचा बुक किपिंगचा पेपर झाला होता आणि त्याच्या उत्तरपत्रिका या कामोठे बस स्टॉपच्या मागे आढळून आल्यात. मनसे कार्यकर्त्यांना या उत्तरपत्रिका सापडल्यात. मनसे कार्यकर्ते या उत्तरपत्रिका घेऊन पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेत आणि या प्रकरणामध्ये पोलीस आता पुढचा अधिक तपास करत आहेत.
सब्जेक्ट आहेत, मुलांची नावं नसतात त्यांच्या.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक आपल्याबरोबर नवी मुंबईतून जोडल्या गेल्यात. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. स्वाती, 12वीच्या कॉमर्स बुककीपिंगचे पेपर आहेत जे सापडलेत, अक्षरशः ढीग दिसतो आहे, बस स्टॉपच्या मागे सापडल्याचं कळतंय, काय नेमकी माहिती कळतीये?
नक्कीच मनसेला या संदर्भात माहिती मिळाली होती आणि त्यानुसार त्यांनी तिथे पाहणी केली असता अशा प्रकारचा पेपर्स आढळले आणि काही लोकांनी असं माहिती दिलेली आहे की काही विद्यार्थी हे पेपर फाडताना दिसून आले होते आणि पर्टिक्युलर काही पेपर्सवरचे नंबर हे विद्यार्थी काही मुलांनी फाडल्याचं पण चित्र आहे. हे सर्व पेपर घेऊन आता मनसे पोलीस स्टेशनला गेलेले आहे आणि पोलिसांनी ह्या संदर्भात बोर्डाला कळवलेलं आहे की याची दखल घ्यावी आणि ते पेपर आता बोर्डाकडे पोलीस तपासणीसाठी पाठवत आहेत. एकंदरीत हा प्रकार धक्कादायक आहे. उत्तरपत्रिका कशा बाहेर पडू शकतात आणि त्या मुलांच्या हातात कशा काय आल्या, कारण उत्तरपत्रिका तर परीक्षा केंद्रातच घेतल्या जातात, मग या उत्तरपत्रिका बाहेर कशा आहेत आणि त्या उत्तरपत्रिका सोडवलेल्या देखील आहेत.
हो. हम्म हम्म हम्म
त्यामुळे हा प्रकार काय आहे ह्याच्याबाबत मात्र अजूनही प्रश्नचिन्ह आहे की नक्की या उत्तरपत्रिका बाहेर कशा आल्या.
हम्म हम्म
आता या संदर्भात पोलीस देखील तपास करत आहेत आणि HSC board जे आहे, मुंबई बोर्ड, ते देखील तपास करत आहेत.
हम्म ठीक. स्वाती, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून अपडेट माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.